राज्य सरकार हे मराठी नाटक, मराठी सिनेमा, कला आणि लोककला तसंच लोकसंस्कृतीला प्रोत्साहन देणारं आहे, असं प्रतिपादन सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांनी केलं. सांस्कृतिक कार्य विभाग आणि सांस्कृतिक कार्य संचालनालय यांच्या वतीनं मराठी भाषा गौरव दिनानिमित्त मुंबईत माटुंगा इथं अमृतातेही पैजा जिंके या विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यावेळी ते बोलत होते. मराठी भाषेतील कविता, नाट्यगीतं आणि गीतांसह विविध बोलीभाषांमधील विविध आविष्कार यावेळी सादर करण्यात आले. रसिकप्रेमींनी त्याला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला.
मोगरा फुलला, मोगरा फुलला, फुले वेचिता बहरू कळियासी आला, मोगरा फुलला, मोगरा फुलला.
विठ्ठल नामाचा रेटा हो, विठ्ठल नामाचा रेटा हो, प्रेम भावो विठ्ठल.